नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. सध्या संपूर्ण जगात पवित्र रमजानचा महिना सुरू आहे. या पवित्र रमजानच्या महिन्यात प्रत्येक मुस्लिम बांधव इमान इतबारे अल्लाची इबादत करताना पाहायला मिळतो. आज याच दिनाचे औचित्य साधत बदलापुर गावातील दर्गा मोहल्लाच्या वतीने सामूहिक इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बदलापूर शहरातील समस्त मुस्लिम समुदाय एकत्रित येऊन इफ्तारचे आयोजन करण्यात आले. पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम बांधवांकडून सामूहिक प्रार्थना करून दुवा मागितली जाते. रमजान महिन्यात मुस्लिम बांधव उपवास करतात. उपवास सोडण्यासाठी रोजा इफ्तारचे आयोजन केले जाते. शेकडो मुस्लिम बांधव या इफ्तार पार्टीला उपस्थित होते. यावेळी लहान थोर प्रत्येक जणांनी इफ्तार पार्टीचा आस्वाद घेतला. मुस्लिम बांधवांसाठी फलाहार व मांसाहार सोबत शीतपेय देखील ठेवण्यात आले होते. खरं तर या इफ्तार पार्टीच्या निमित्ताने समस्त मुस्लिम समुदाय व तरुण समाज एकत्रित आल्याचे पाहायला मिळाले. सालाबादाप्रमाणे यंदाही इफ्तार पार्टीचे आयोजन करून सामाजिक सलोखा जपला गेला. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी मुस्लिम बांधवांशी साधलेला हा खास संवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
परत पार्टी अशीच आणि सेम आणि अशी छान छान असो.
आमच्या दर्गा मोहल्ल्याची अशी शान असून दे दरवर्षी आणि ही शान आमची कायम असून दे. आप सगळे पोरांचा, आमच्या सगळ्या भावांचा सपोर्ट असून दे सगळ्यांना, बस.
खरं तर या इफ्तार पार्टीच्या निमित्ताने समस्त मुस्लिम समुदाय जो आहे तो एकत्रित येऊन या इफ्तार पार्टीचा आस्वाद घेताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर ही एकता आहे मुस्लिम समाजाची की बदलापूर गावात जर आपण पाहिलं तर मुस्लिम समु- समुदाय जो आहे तो मोठ्या गुण्यागोविंदाने आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याचंच या ठिकाणी दर्शन जर आपल्याला पाहायला मिळतंय की मोठ्या संख्येने इफ्तार पार्टीमध्ये शेकडोच्या संख्येने मुस्लिम समुदाय एकत्रित येऊन अ, रोजा निमित्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय की जो इफ्तार पार्टीचं आयोजन करताना मि- मिळतंय. आपल्यासोबत काही बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, हर साल की तरह यहाँ पे आप आए हो और यहाँ पे आयोजन किया गया है, क्या जानकारी?
बस यही कि हर साल की तरह मतलब अच्छे से प्रोग्राम होता है हमारा यहाँ पर और सब भाई हमारे मिलकर ये प्रोग्राम को अंजाम देते हुए काफ़ी अच्छे से होता है सब कुछ यहाँ पर. हर साल इसी तरीके से हम लोग प्रोग्राम करते हैं, जबकि हर पूरा गांव हमारा इसमें साथ देता है हमारा. इसी तरह अ, हर टाइम हम जब भी खड़े रहते हैं तब पूरे गांव वाले बोलते हैं कि इसी तरीके से आप करते रहो प्रोग्राम, हम आपके साथ में ही है। और पूरा इसी दौर पर मैं इनका सबका शुक्रिया अदा करता हूँ और हर साल इसी तरह से अच्छे से प्रोग्राम होते रहेगा हमारा। और सब भाई हमारे जो है और सब साथी हमारे, ये सब इनकी मेहनत है और इनके इनके इसके हमारे हम इस तरीके से कामयाब होते हैं हर साल और इनका हमारे साथ में बहुत अच्छी तरीके से ये होता है, इसलिए इनका बहुत बहुत शुक्रगुजार है हम लोग। हम सबका बहुत दिल से खुश खुश है हम।
हमारे गांव की एकता है मुस्लिम बच्चे लोगों की, जो हर साल ये लोग प्रोग्राम करते हैं। सबसे पहले ये दरगाह मोहल्ले के जो बच्चे लोग हैं, इन लोग में बहुत अच्छा यूनिटी है। ये हर साल यहाँ पे दरगाह मोहल्ले में इफ्तार पार्टी ऑर्गेनाइज करते हैं और पीसफुली हर साल ये होता है यहाँ पर। और मैं सब सब बच्चे फैजू, कालू, फरहान, अपना अरफान, लंबू, कैस, बाकी जिनका मेरे को नाम नहीं याद रहेगा, वो सब बच्चे लोग काफी मेहनत करके भाई लोग ये ऑर्गेनाइज करते हैं, ये होता रहे। और इन लोग को मेरी तरफ से बहुत बहुत दुआ है और मेरा भी सपोर्ट रहेगा इंशाल्लाह कि अगले साल और आने वाले साल होता रहे ये सब।
जगात सर्वत्र पवित्र रमजानचा महिना सुरू आहे आणि प्रत्येक मुस्लिम बांधव जो आहे तो या ठिकाणी रोजा ठेवतो. याच दिवसाचे औचित्य साधत आज आपण आलो आहोत दर्गा मोहल्ल्यामध्ये. खरं तर दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने इफ्तार पार्टीचं आयोजन जे आहे ते मुस्लिम समुदायाकडनं करण्यात आलंय आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की मुस्लिम समुदाय जो आहे तो मोठ्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित राहून इफ्तार पार्टीचा जे आस्वाद आहे तो आपल्याला घ्यायला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत काही मुस्लिम बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारचं आयोजन आहे आणि किती मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी सहभाग दर्शवलाय. दादा, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे मोठ्या संख्येने या ठिकाणी इफ्तारी पार्टीचं आयोजन केलंय आणि मुस्लिम समुदाय दरवर्षीप्रमाणे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे, काय अधिक माहिती द्याल?
हे आमचे भाऊ भाऊबंद आहेत, आपले दर्गा मोहल्ल्याचे पोरं आहेत, यांनी सपोर्ट केलेला आहे सर्वांना आणि त्यांनी एवढं ठेवलेलं आहे. अफ्तारी पार्टी आहे आमची म्हणून सपोर्ट केला.
खरं तर चोवीसवा रोजाचा दिवस आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मुस्लिम समुदाय आणि मुस्लिम बांधव जे आहे ते मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन अ, इफ्तारी पार्टीचा आस्वाद घेत आहेत. आपल्यासोबत आणखी काही अ, मुस्लिम बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. भाई, क्या बताना चाहोगे आज के दिन के बारे में?
इफ्तार पार्टी का आयोजन रखे थे सब भाई लोग ने, हमने मिलके मोहल्ले के बच्चे लोग ने बहुत अच्छे से मेहनत की. हमारे छोटे बच्चे लोग ने भी बहुत मेहनत की इफ्तार पार्टी के लिए. देख सकते हैं कितनी पब्लिक है, पूरे गांव इधर आता है और हर साल हम ये प्रोग्राम रखते हैं सब जन मिलके और हर साल कुछ नया करने की कोशिश करते हैं हम और बड़ा करने की कोशिश करते हैं, सबको बुलाने की कोशिश करते हैं. इंशाअल्लाह अगले साल हमारा इससे बड़ा प्रोग्राम करने के तमन्ना है, इंशाअल्लाह पूरी होए.
जर आपण पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे इफ्तार पार्टी जी आहे ती मोठ्या संख्येने या ठिकाणी मुस्लिम बांधव जे असतात ते साजरा करतायत. आपल्यासोबत आणखी काही मुस्लिम बांधव आहेत. अ, क्या कहना चाहोगे, हर साल की तरह इस बार भी अ, बड़े पैमाने में यहाँ पे इफ्तार पार्टी का आयोजन किया गया है, क्या अधिक जानकारी?
बदलापूर गावातील सर्व मुस्लिम बांधवांनी आम्ही हा दर्गा मोहल्ल्यात इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आहे आणि आम्ही हर दरवर्षी हा आयोजन करतो आणि दरवर्षी नवीन काहीतरी काहीतरी करतो आणि दरवर्षी आमची पब्लिक वाढत जाते आणि दरवर्षी आमचे जे आम्ही प्रयत्न करतो का खूप सर्व बदलापूर गावातील मुस्लिम समाज जमा हो आणि ही इफ्तार पार्टी आम्ही जोरात एकदम करू आणि लोकांना याचा मतलब आम्ही सब सगळं मिळून मुस्लिम बांधव हा बदलापूर गावातील इफ्तार पार्टीचं आयोजन करतो आणि आणि हा चोवीसव्या रोजाला आम्ही हा इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आहे आणि सर्व मुस्लिम बांधवांतर्फे सगळ्यांना येणाऱ्या ईदीच्या हार्दिक शुभेच्छा.
ए खामोश रहो रे.
सर्व लोकांना, महाराष्ट्रीय, भारतात सर्व लोकांना ईदीच्या हार्दिक शुभेच्छा.
निश्चितच आपण पाहिलं तर बदलापूर गावात मुस्लिम समुदाय जो आहे तो मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतो आणि याच दिवसाचं औचित्य साधत जर आपण पाहिलं तर या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन जे आहे ते ठेवण्यात आले आणि येणाऱ्या शनिवारी देखील बदलापूर गावामध्ये देखील इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं आहे. अ, खरं तर मुस्लिम बांधवांची एकता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील बदलापूर गावामध्ये जे आहे ते इफ्तार पार्टी ठेवलेत. आपल्यासोबत आणखीन काही मुस्लिम बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, क्या कहना चाहोगे, हर साल की तरह यहाँ पे इफ्तार पार्टी का आयोजन किया गया है और बड़े पैमाने में मुस्लिम समुदाय यहाँ पे आस्वाद ले रहा है इफ्तार का, क्या अधिक जानकारी?
ये हर साल हमारे इधर दरगाह मोहल्ले में हर साल ये इफ्तार पार्टी का आयोजन किया जाता है और ये पूरे गांव मिलके करता है. यहाँ के बच्चे लोग इसके अंदर बहुत सहभाग ले- लेते हैं और बहुत अच्छी तरह से एक कार्यक्रम आयोजित करते हैं. तो इसके अंदर सब लोगों की तरफ से इनका मैं आभार मानता हूँ, ये बच्चे लोगों का, और ये हर साल करते रहे और आ- आते साल में इससे बड़े पैमाने पे करेंगे इंशाअल्लाह.
इंशाअल्लाह, इंशाअल्लाह.
ये हमारे गांव की एक परंपरा है, परंपरा बनी है और इंशाअल्लाह आगे भी चलती रहेंगी.
निश्चितच आपण पाहिलं तर अतिशय शिस्तीत, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. आपल्यासोबत आणखीन काही मुस्लिम बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. हर साल की तरह इस साल भी इफ्तार पार्टी रखी है, क्या अधिक जानकारी?
हर साल की तरह इस साल भी इफ्तार पार्टी इस के बच्चों की, हमारे ये मोहल्ले की, मतलब दरगाह एक मो- दरगाह मोहल्ले के बच्चों की एक ऐसा एक त्योहार की तरह करते हैं जो हर साल करते हैं. यहाँ पे हर स- सब बच्चे पैसे निकाल के, सब बच्चे इफ्तार पार्टी के लिए पैसा जमा करके सब जन मेहनत करते, पूरी मेहनत और पूरे गांव को दावत देते. पूरे गांव के लोग आते हैं यहाँ पे इफ्तारी के लिए और आपने तो देखा ही है कि कितने लोग यहाँ पे आए इफ्तारी करने के लिए. बस मैं तो यही चाहूंगा कि जो जो आके यहाँ पे रोजा खोले, इन बच्चों ने जो दो दिन से तीन दिन से मेहनत किए, इन बच्चों के लिए दुआ किए, बस और कुछ नहीं.
दर्गा मोहल्ल्यातर्फे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले आणि याच रूपाने बद- बदलापूर शहरातील मुस्लिम समुदायाची जी एकता आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अतिशय शिस्तप्रिय पद्धतीने इफ्तार पार्टीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले. आपल्यासोबत आणखीन काही मुस्लिम बांधव आकिब भाऊ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. भाई, आप भी यहाँ पे मौजूद हो और हर साल की तरह बड़ी पैमाने में यहाँ पे मुस्लिम समुदाय इफ्तार पार्टी सेलिब्रेट कर रहा है, क्या अधिक जानकारी?
हर साल के तरह दरगाह मोहल्ला के बच्चे लोग बहुत मेहनत करके इफ्तार पार्टी भरते हैं यहाँ पे और हर साल से परंपरा है, यहाँ पे हर समाज के लोग आते हैं और बड़ी मेहनत से यहाँ का जवान बच्चा पूरे गांव में दावत दे के लोगों को जमा करता है. और सबसे बड़ी बात वो है, जमा तो सबको करने के रहते हैं लोग, इनके बोलने पे लोग यहाँ पे जमा होते हैं.
अ, एक यूथ होने के नाते क्या लगता है कि मुस्लिम समुदाय जो है अभी एकत्रित आ रहा है, अपने हक के लिए हो या हर किसी फेस्टिवल के लिए हो, तो क्या प्राउड लगता है कि इतना बड़ा समाज आज बदलापुर गांव में है और वो एक हो रहा है, तो उसके बारे में क्या?
पहले से एक है ये समाज और सबको लेके चला है हमेशा से और आगे भी लेके चलते रहे.
निश्चितच जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने इथे मुस्लिम समुदाय जो आहे तो दरवर्षी एकत्रित येऊन इफ्तार पार्टीचं आयोजन करतो आणि या वर्षी देखील इफ्तार पार्टी आपल्याला सेलिब्रेट करताना पाहायला मिळते. एक छोटीशी चिमुकली आहे, आपण तिच्याकडूनच जाणून घेऊयात. क्या कहना चाहोगे आप? आप भी यहाँ पे आए हो और आपने रोजा छोड़ा है, क्या आज बताना चाहोगे?
अस्सलाम वालेकुम.
बोल, मेरे रोजे.
मेरे रोजे पूरे हुए, अल्लाह ताला ने मेरे रोजे पूरे कबूल करे.
सलाम कर सबको. जर आपण पाहिलं तर छोटे असो या मोठे, प्रत्येक जण या ठिकाणी उपस्थित राहून इफ्तारीचं आयोजन जे आहे ते आपल्याला करताना पाहायला मिळतंय. त्याची एक बाईट घ्यायची. अ, क्या कहना चाहोगे? आप भी यहाँ पे आए हो, क्या अधिक जानकारी?
दरवर्षी दर्गा मोहल्ल्याचे जे पोरं आहेत ते एक खूप मनाने आणि जे जसं त्याच्याकडून होईल मेहनत घेऊन ते आपले काम जिम्मेदारी करून या म्हणजे दर्गा मोहल्ल्यामध्ये हे लोक सर्व मिळून एक जागेवर प्रोग्राम करतात आणि त्याच्यामध्ये कंपल्सरी मुसलमान बांधव असा काय ह्याच्यामध्ये नाही आहेत. जेवढा जे आपले लोक येतील, जेवढ्यांना आम्ही बोलवतो आणि सगळे पोरं, यंग पोरं इकडे मेहनत करतात आणि एवढा उत्कृष्ट जे ह्याच्यानी करतात, जल्लोषाने करतात का आज एवढा रोजा असतो, महिना पवित्र महिना आहे आणि याच पुढे आम्ही दर्गा मोहल्ल्याच्या पोराला आम्ही हेच पाठिंबा देऊ का अजून तुम्ही पुढे एकत्र येऊन या जागेवर तुम्ही करा, तुम्ही जे असेल तेवढंच दर्गा मोहल्ल्याचे जेवढे पोरं आणि यांना मी शुभेच्छा देऊन जातो.
ये दर्गा मोहल्ले का.
नक्कीच, खरं तर मुस्लिम धर्मामध्ये पवित्र असा रमजान महिना सध्या सुरू आहे आणि याच दिवसाचे औचित्य साधत आज आपण दर्गा मोहल्ल्यामध्ये आलो होतो. खरं तर शेकडोच्या संख्येने या ठिकाणी मुस्लिम समुदाय, मुस्लिम बांधव एकत्रित येऊन इफ्तार पार्टी निमित्ताने एकत्रित रोजे या ठिकाणी सोडताना पाहायला मिळत आहेत आणि येणाऱ्या शनिवारी देखील या ठिकाणी अ, इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले असं सांगितलं जातंय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.